नव्या प्रभाग रचनेत केडगावची तोडफोड, नगर शहराचा भाग केडगावात तर केडगावचा काही भाग शहरात, कोतकरांना शह. मंडळी, नुकतीच मनपाची प्रभाग रचना जाहीर झाली. यात महापालिकेत जाऊनही स्वतःचे वेगळे राजकीय व भौगोलिक अस्तित्व जपणाऱ्या केडगावची नव्या प्रभाग रचनेत मोठी मोडतोड झाली आहे. केडगावचा काही भाग नगर शहरातील प्रभागांना तर शहराचा काही भाग केडगाव प्रभागात समाविष्ट करण्यात आल्याने केडगावचा भूगोलच बदलून गेलाय. त्यामुळे हा बदल आता अनेकांना राजकीयदृष्ट्या अडचणीचा ठरणार असून त्यातून मोठी राजकीय उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहेत. तसेच हा बदल कोतकरांना शह देण्यासाठी आहे का अशी चर्चा आहे. संपूर्ण केडगाव प्रभाग क्रमांक 16 व प्रभाग क्रमांक 17 मध्ये समाविष्ट करण्यात आले असले तरी प्रभाग क्रमांक 17 मध्ये थेट सीनाकाठचा परिसर, रेल्वे स्टेशन परिसरचा अर्ध्याहून जास्त भाग, इलाक्षी शोरूम समोरील वसाहत, मल्हार चौकापर्यंतचा भाग नव्याने समावेश करण्यात आला आहे. जुने केडगाव म्हणजे केडगाव गावठाण पूर्वी प्रभाग 17 मध्ये होते, आता त्यांचा समावेश प्रभाग 16 मध्ये केला आहे. प्रभाग 16 साठी हा भाग सोयीचा झाला, मात्र हा भाग प्रभाग 17 मधून वगळल्याने नगर शहरातील काही भाग प्रभाग 17 मध्ये जोडला आहे. केडगाव परिसरातील काही वसाहती अशा जवळपास 1,500 ते 2,000 मतदारांचा परिसर नगर शहरातील प्रभाग 15 मध्ये जोडला आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचा केडगावशी असणारा राजकीय संपर्क तुटणार आहे. दरम्यान नव्या प्रभाग रचनेत संपूर्ण केडगावची तोडफोड करण्यात आली असली तरी प्रभाग क्रमांक 16 व 17 मध्ये केडगावमधील उमेदवारांचाच दरारा राहील असा अंदाज केडगावकर बांधत आहेत.